नाशिक -छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर नागापूर फाटा येथे डंपरच्या धडकेत शाळकरी मुलगी ठार. निफाड तालुक्यातील चांदोरीजवळ दिनांक 30 रोजी सकाळी 9:45 वाजेच्या दरम्यान डंपर हायवाचा हिट अँड रन अपघात झाला असून हायवाने एकाच वेळी दुचाकीसह 11 वर्षीय शाळकरी मुलीला धडक दिली. झालेल्या अपघातात सिद्धी मंगेश लुंगसे ही जागीच ठार झाली. अपघातानंतर संतप्त झालेल्या नागापूर ग्रामस्थांनी नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग तब्बल 1.5 तास रोखून धरला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नागापूर चांदोरी येथील सिद्धी मंगेश लुंगसे ही सकाळी 9:45 वाजता शाळेत जात असताना नाशिक ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावर नागापूर फाटा येथे रस्त्याच्या कडेला उभी असताना तिला नाशिककडून चांदोरीकडे जाणारा हायवा डंपर क्रमांक MH 15 HH 7578ने भरधाव वेगातील हायवा डंपरने जोराची धडक दिली. या अपघातात सिद्धी हायवा डंपरच्या मागील चाकात अडकल्याने तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर तिच्यासोबत असलेली तिची शाळकरी मैत्रीण अनुष्का जमदडे ही जखमी झाली. याच दरम्यान या हायवाने डाव्या बाजूने दुचाकीवरून जात असलेले चांदोरी येथील विश्वनाथ जाधव या पती पत्नीला धडक देत त्यांनाही अपघातात गंभीर जखमी केले. नाशिककडून चांदोरीकडे एकाच वेळेस दोन डंपर हे समांतर जात होते, तर त्यामागे एक डंपर होता, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातानंतर नागापूर आणि चांदोरी येथील ग्रामस्थ संतप्त झाले असून घटनास्थळी संतप्त नागरिकांनी तब्बल 2.5 तास रास्ता रोको आंदोलन केले. संबंधित हायवावरील वाहन चालकावर कठोर कारवाई व्हावी, नागापूर फाटा येथे गतिरोधक बसवून या मार्गे तसेच गोदाकाठ भागात नियमित धावणाऱ्या हायवा डंपरच्या वेगावर नियंत्रण आणावे, नागापूर फाटा येथे ब्लिंकर बसवावेत, अशी मागणी यावेळी संतप्त नागरिकांनी केली. पुष्कर हिंगणे, संदीप गडाख, संदीप टर्ले, बंडू खालकर, राहुल इंगोले, शिवाजी टर्ले व नागपूर येथील नागरिकांनी छत्रपती संभाजीनगर ते नाशिक राज्य मार्ग तब्बल 2.5 तास रोखून धरला. घटनास्थळी जायखेडा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ढोकरे साहेब यांनी संतप्त नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दोषींवर कारवाई करून या ठिकाणी उपाययोजना करू, असे आश्वासन त्यांनी दिले. निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे यांनी यावेळी स्थळाला भेट दिली. अपघातानंतर नागापूर चांदोरी परिसरात शोककळा पसरली असून सिद्धी ही मंगेश लुंगसे यांची एकुलती एक मुलगी होती. या अपघाताची माहिती मिळताच लुंगसे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. नाशिक ते छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग शाळकरी विद्यार्थ्यांसाठी मृत्यूचा सापळा ठरत चालला आहे.